नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी अभिलाष वराडे Aeon I A S अकॅडमीच्या युट्यूब चॅनलवर पुन्हा तुम्हा सगळ्यांचे स्वागत करतोय. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या विषयामध्ये आपण Antimicrobial Resistance ही जी टर्मिनॉलॉजी सध्या खूप फेमस होत आहे आणि खूप जास्त डिस्कशन होत आहे या अँटीमायक्रोबियल रेझिस्टन्सच्या संदर्भात, तर हे काय आहे आणि कशा कारणामुळे हे Antimicrobial Resistance सध्या परिस्थितीत होते आपण बघणार आहोत. याच्या पहिले विद्यार्थी मित्रांनो काही तुम्हाला तुमच्या घरगुती उदाहरणं देतो की सहसा असं होतं की आपल्याला कोणता आजार होतो, सर्दी खोकला होतो आणि आपण डॉक्टरांना न विचारता काही आपण मेडिसिन्स तिथे मेडिकल शॉपमध्ये जाऊन तिथे आपण विकत घेतो आणि ते खाऊन टाकतो. तर सहसा असं आढळून आलेलं आहे की एकच एकच medicine जर आपण वारंवार त्या स्पेसिफिक आजारासंबंधात जर खाल्ली तर काही कालांतरानं ते स्पेसिफिक औषध तिथं काम करायला बंद करतं, म्हणजे त्याचा आपल्या बॉडीवर काही इम्पॅक्ट होत नाही. तर हे वास्तविक जीवनात आपण सहसा आपण अशा प्रकारचा अनुभव सगळ्यांनाच आलेला असेल. आणि दुसरं एक उदाहरण जर देतो म्हटलं तर घरी आजकाल डासांचं प्रमाण खूप जास्त वाढलेलं आहे आणि या डासांना कमी करण्यासाठी आपण जनरली ऑल आउट किंवा मॉर्टिन अशा प्रकारचे जे काही मार्केटमध्ये अवेलेबल असलेले साधन आहे यांचा वापर करतो. पण हे साधनं चालू केल्यानंतर देखील तिथे डासांची संख्या कमी होत नाही. म्हणजे हे दोन उदाहरणं विद्यार्थी मित्रांनो मी तुम्हाला हे जे दिले हे दर्शवतात हे जे काही जीवाणू आजच्या घडामोडीमध्ये आपल्या शरीरामध्ये एंटर करत आहेत, हे जीवाणूंना फाईट करण्यासाठी जे आपण औषधं तिथे बनवलेले आहे औषधं कुचकामी ठरत आहे, म्हणजे कोणताही त्याचा प्रभाव त्या स्पेसिफिक जीवाणूंवर होताना दिसत नाही आहे. यालाच विद्यार्थी मित्रांनो म्हणतात प्रतिजैविक प्रतिरोध किंवा Antimicrobial Resistance. चला तर या टॉपिकला सुरुवात करूया की Antimicrobial Resistance आहे काय. विद्यार्थी मित्रांनो, सध्या परिस्थितीत अशा न्यूज न्यूज पेपरमध्ये खूप जास्त प्रमाणात येतात आणि सोशल मीडियावर सुद्धा या स्पेसिफिक गोष्टींना धुमाकूळ घातलेली आहे. तर चला तर बघूया की कंटेक्स्ट काय. तर आपण डिस्कशन हे याच्यासाठी करतोय विद्यार्थी मित्रांनो की सप्टेंबर सव्वीस ला United Nation General Assembly high level meeting on antimicrobial resistance he organise तिथं केलेली आहे आणि त्याच्याच अनुषंगानं की ह्या अँटीमायक्रोबियल रेझिस्टन्सवर युनायटेड नेशनमध्ये तिथं चर्चा होत आहे, तर तुम्हाला याचं महत्व तिथं ही घटना अधोरेखित करते. आता याच्यावर काही जर थोडे तथ्य जर बघायला गेले तर दोन हजार एकवीस मध्ये लॅन्सेट नावाचं एक जर्नल आहे विद्यार्थी मित्रांनो. आता हे जे जर्नल आहे हे हेल्थ रिलेटेड जो काही डेटा आहे भारतामध्ये किंवा जगामध्ये ज्या काही घडामोडी चालू आहे त्याचा हे डेटा किंवा फॅक्ट्स तिथं पब्लिश करतं. तर दोन हजार एकवीसच्या रिपोर्टच्या अनुसार दोनशे चार कंट्रीचा यांनी डेटा त्यांनी कलेक्ट केला आणि त्यांच्यावर त्यांना आढळून आलं की जवळपास four point nine five million लोकांचा मृत्यू हा बॅक्टेरियल अँटीमायक्रोबियल रेझिस्टन्समुळे झालेला आहे. आणि त्याच्यामध्ये स्पेसिफिकली जे अँटीमायक्रोबियल रेझिस्टन्समुळे मरणाऱ्या लोकांची संख्या आहे ती जवळपास एक पॉईंट सत्तावीस मिलियन लोक फक्त आणि फक्त अँटीमायक्रोबियल रेझिस्टन्समुळे तिथं त्यांचा मृत्यू झालेला आहे. तर हे जे आकडे इकडे आपल्याला दर्शवतात विद्यार्थी मित्रांनो की दिवसांगणिक हे जे अँटीमायक्रोबियल रेझिस्टन्सचं प्रमाण आहे हे वाढत आहे आणि आपण जो काही औषधांचा अतिवापर किंवा बेसुमार वापर करतो आणि डॉक्टरकडे न जाता आपण ओव्हर the काउंटरच्या medicine खातो, म्हणजे आपण दुकानात जाऊन त्या केमिस्ट असतो त्या केमिस्टला आपण जे medicine मागतो आणि लगेच त्याचं सेवन करतो, ही फार चुकीची गोष्ट आहे आणि याच्यामुळे देखील आता जगामध्ये जे मृत पावणाऱ्या लोकांचं प्रमाण आहे हे खूप जास्त आहे विद्यार्थी मित्रांनो. तर ही दोन ही जी आकडेवारी आहे ही दर्शवते की अँटीमायक्रोबियल रेझिस्टन्स मानव जातीलाच नव्हे तर प्राण्यांना, वनस्पतींना आणि आपली पूर्ण जी इकोसिस्टम आहे याला देखील एक प्रकारचा खूप मोठा धोका येणाऱ्या काळामध्ये आपल्याला या अँटीमायक्रोबियल रेझिस्टन्समुळे तिथं बघायला मिळू शकतो. तर सर्वप्रथम आपण पहिले हे बघूया विद्यार्थी मित्रांनो की प्रतिजैविक प्रतिरोध म्हणजे काय, म्हणजे अँटीमायक्रोबियल रेझिस्टन्स म्हणजे काय आहे. तर शरीरातील उपद्रवी जीवाणूंचा, म्हणजे ज्याला आपण इंग्रजीमध्ये विद्यार्थी मित्रांनो पॅथोजन म्हणतो, याचा नायनाट करणे हे प्रतिजैविकांचे काम असते. म्हणजे अँटीबायोटिक्स आपण म्हणतो त्याला. अँटीबायोटिक्स ज्या असतं त्यांचं काम काय असतं की आपल्या शरीरामध्ये जो काही पॅथोजन आहे ज्याच्यामुळे जो स्पेसिफिक आजार झालेला आहे त्यांचा नायनाट करणं. मात्र त्यांचा अतिप्रमाणावर वापर किंवा चुकीच्या पद्धतीने वापर केला जातो तेव्हा शरीरातील जीवाणूंना प्रतिजैविकांची काम करण्याची पद्धत जोखण्याची संधी मिळते. म्हणजे या हे स्पेसिफिक जीवाणू काय करतात, जर अतिवापर झाला किंवा चुकीच्या पद्धतीने आपण जर medicine खाल्ले तर हे जीवाणू जे असतात आपल्या शरीरातले हे त्या स्पेसिफिक medicine च्या रिलेटेड स्वतःमधले बदल घडवून आणतात, त्यालाच इंग्रजीमध्ये म्युटेशन म्हणतात. म्हणजे हे बदल जे घडवून आणतात तर त्याच्यामुळे यांना त्या स्पेसिफिक औषधींनी जो काही यांच्यावर परिणाम होणार असतो तो तिथं निष्प्रभ करण्याची त्यांच्यामध्ये ताकद येऊन जाते. त्यातूनच ते स्वतःमध्ये बदल किंवा यालाच म्युटेशन म्हणतात घडवून आणतात. नैसर्गिकरित्या सुद्धा म्युटेशन होत असतात, पण प्रतिजैविकांच्या अतार्किक वापराने त्यांना चालना मिळते आणि जीवाणूंच्या प्रतिजैविकांनाही चकवा देणाऱ्या बंडखोर प्रजाती निर्माण होतात. म्हणजे विशेषतः जर आपण इथं बघितलं तर अतिसेवनामुळे किंवा चुकीच्या medicine घेतल्यामुळे किंवा चुकीच्या अँटीबायोटिक्स खाल्ल्यामुळे त्या स्पेसिफिक जे जीवाणू असतात ते जीवाणू रेझिस्टन्स त्यांच्यामध्ये येऊन जातो, म्हणजे प्रतिरोध त्यांच्यामध्ये येऊन जातो आणि जे काही आपण medicine तिथे खात आहोत त्याच्यावर त्यांचा कोणताही परिणाम होत नाही आणि त्यांची एक विशिष्ट वेगळीच प्रजाती तिथं निर्माण होऊन जाते. जसं आपण विद्यार्थी मित्रांनो कोरोना कालावधीत पाहिलं की कोरोनामध्ये तो व्हायरस जो आहे तो स्वतःला म्युटेट करत होता, म्हणजे स्वतःमध्ये बदल घडवून आणत होता की जेणेकरून जे काही medicine अवेलेबल आहे ते त्याच्यावर निष्प्रभ ठरत होते. तर अशा पद्धतीचं म्युटेशन जनरली नॅचरल प्रोसेस आहे, पण या प्रतिजैविकांच्या अतिसेवनामुळे किंवा अतार्किक वापरामुळे काय होत आहे की हे प्रमाण दिवसांगणिक वाढत चाललेलं आहे. प्रतिजैविक मग त्यांच्या पुढे केविलवाणी ठरतात, त्यांची परिणामकारकता कमी होते आणि संपून जाते. यालाच म्हणतात प्रतिजैविक प्रतिरोध किंवा अँटीबायोटिक किंवा अँटी मायक्रोबियल रेझिस्टन्स. कुठे प्रतिरोध ही समस्या वैयक्तिक न राहता सामाजिक आरोग्याची बाब बनते. आजच्या लेक्चरमध्ये विद्यार्थी मित्रांनो इथे आपण बघणार आहोत की काही असे बॅक्टेरियाज आहेत, काही व्हायरसेस आहेत, त्या स्पेसिफिक बॅक्टेरियाज आणि व्हायरसेसवर कोणत्याच प्रकारचं जे काही अवेलेबल medicine आहे ते तिथं काम करत नाही आहे. तर त्यांची आपण उदाहरणं इथं बघणार आहोत. त्यानंतर हे बघा, ही प्रोसेस अशी चालते की अँटीमायक्रोबियल रेझिस्टन्स कशा पद्धतीनं तयार होतं किंवा अँटीबायोटिक रेझिस्टन्स कशा पद्धतीनं तयार होतं हे पहिले बघून टाका. मी तुम्हाला म्हटलं विद्यार्थी मित्रांनो की आजकाल अँटीबायोटिक्सचा वापर मानवामध्ये तर वाढलेलाच आहे, पण प्राण्यांवर देखील वाढलेला आहे, वनस्पतींवर देखील वाढलेला आहे. आता प्राण्यांवर जर इथं बघायला गेलं तर तुम्हाला माहित असेल की पोल्ट्री फार्मिंग वगैरे जे होतं किंवा शेळी पालन, कोंबडी पालन हे जे काही इथं उद्योग आहे, या उद्योगामध्ये त्यांचं कोंबडींचं वजन वाढवायला देखील त्यांना अँटीबायोटिक्स दिले जातात, त्यांच्यामध्ये जंतू मारायला देखील अँटीबायोटिक्स दिले जातात. तर याच्यामध्ये विशेषतः काय होतं की जेवढी आवश्यकता असते त्याच्या कित्येक पटीनं त्यांना ते अँटीबायोटिक्स दिले जातात आणि अल्टिमेटली त्यांच्या शरीरामध्ये ते तिथं स्टोअर होऊन जातात. आणि हेच चिकन किंवा हीच कोंबडी जेव्हा आपण आपल्या ताटात येते किंवा जेव्हा आपण हा मांसाहार करतो तेव्हा त्याच्या माध्यमातून देखील हे जे काही अँटीमायक्रोबियल रेझिस्टन्सचे घटक आहे किंवा हे जे नवीन प्रकार तयार झालेले जंतू आहे आपल्या शरीरात एंटर करतात आणि त्याचा आपल्याला देखील त्रास होतो. आता उदाहरण बघा की जनरली इथं मी तुम्हाला जे सांगितलं की antibiotics are given to food producing animals and crops. Animals ज्यांच्यामुळे ज्यांचा आपण दूध खातो, मांस खातो, यांना दिले जातात आणि क्रॉप्सला सुद्धा दिले जातात. तर काय होतं की animal develop drug resistance bacteria in their gut, म्हणजे त्यांच्या पोटामध्ये ड्रग रेझिस्टन्स बॅक्टेरिया तयार होतो. Drug resistance bacteria reaches human through food, environment किंवा ह्युमन ॲनिमल कनेक्शन जेव्हा होतं तेव्हा देखील तो आपल्यामध्ये ट्रान्समिट होतो. आणि ड्रग रेझिस्टन्स बॅक्टेरिया आपल्यामध्ये आल्यामुळे काय होतं की हा जनरल पब्लिकमध्ये प्रसार व्हायला याची सुरुवात होते. आता drug resistance bacteria spreads to other patients through poor hygiene and unclean facilities, म्हणजे स्वच्छता न राखल्यामुळे देखील हा जो बॅक्टेरिया आहे, हा व्हायरस आहे, याचा स्प्रेड तिथं होतो. Patients attend hospitals or clinic, पण त्या स्पेसिफिक आजारावर जे काही तिथं मेडिसिन्स अवेलेबल आहे ते काम करत नाही आणि अल्टिमेटली यालाच आपण म्हणतो अँटी मायक्रोबियल रेझिस्टन्स किंवा अँटीबायोटिक रेझिस्टन्स. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीनं हा जो काही अँटीबायोटिक्सचा वापर आपण प्राण्यांवर करतो आहे किंवा आपण वनस्पतींवर करतो आहे त्या कुठल्या ना कुठल्या मार्फत किंवा अन्न साखळी साखळीच्या विविध चेन मार्फत ते आपल्यापर्यंत पोहोचतात आणि शेवटी आपल्या बॉडीमध्ये एंटर करतात आणि ज्या काही मेडिसिन्स अवेलेबल असतात ते आपल्यावर तिथं काम करत नाही, म्हणजे त्या निष्प्रभ ठरतात. तर विद्यार्थी मित्रांनो, हे बघा इथे दोन प्रकारचे इथे मी तुम्हाला उदाहरणं दिलेले आहे की most common pathogens found in India, म्हणजे जे जीवाणू आहे जे भारतामध्ये खूप जास्त कॉमनली आढळून येतात ते कोणते आहे, तर आयसीयू मध्ये म्हणजे हॉस्पिटलमध्ये जो इंटेन्सिव्ह केअर युनिट असतो त्याच्यामध्ये हा एक बॅक्टेरिया आढळून येतो, ॲसिनोबॅक्टर बॉमनी. ठीक आहे, याच्यामुळे काय काय होऊ शकतं, याच्यामुळे न्यूमोनिया होऊ शकतं, infection of the blood, urinary tract infection and वुंड्सवर सुद्धा वेगवेगळ्या प्रकारचे तिथं आजार होऊ शकतात. आता रेझिस्टन्स काय, continues to have eighty eight percent resistance to third line strong antibiotics like carbapenem, म्हणजे एकदम जो स्ट्रॉंग प्रकारचे जे मेडिसिन्स मार्केटमध्ये अवेलेबल आहे ते देखील या स्पेसिफिक ॲसिनोबॅक्टर बॉमनीवर तिथं काम करत नाही. आणि दुसरा जो बॅक्टेरिया आहे तो आहे ई कोली. तर हा कुठे आढळून येतो, हा देखील हॉस्पिटलमध्ये वॉर्ड आणि ओपीडी मध्ये आढळून येतो. याच्यामुळे कोणते कोणते गंभीर बिमारी होतात, तर मोस्ट कॉमन जो एक बिमारी आहे जी या ई कोली बॅक्टेरियामुळे होते ती असते डायरिया किंवा लूज मोशन ज्याला आपण म्हणतो, युरिनरी ट्रॅक्ट इन्फेक्शन, न्यूमोनिया आणि सेप्सिस. ठीक आहे, तर हा देखील जो स्पेसिफिक बॅक्टेरिया हा देखील विविध तिथे ज्या मेडिसिन्स मार्केटमध्ये अवेलेबल आहे त्या याच्यावर निष्प्रभ ठरतात, म्हणजे त्या काम करत नाही. आणि जवळपास एकंदरीत एक आकडेवारी जी समोर आली आहे विद्यार्थी मित्रांनो, तर seventy one point nine zero percent patient coming to tertiary hospitals are prescribed antibiotics. आता टर्शरी हॉस्पिटल म्हणजे काय की जे तिसऱ्या लेवलचे, म्हणजे एकदम जे आपण म्हणतो की मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल किंवा अशा प्रकारचे जे हॉस्पिटल आहे जिथे एकदम उच्च दर्जाचे ट्रीटमेंट होते, त्या हॉस्पिटलमध्ये जेव्हा पेशंट जातो तर त्याच्या आधीच जवळपास एकाहत्तर टक्के पेशंट्सला हाय डोजेस किंवा हाय अँटीबायोटिक्स medicine तिथे दिले जातात आणि हे फार चुकीचं आहे विद्यार्थी मित्रांनो. जनरली जर आपण ट्रीटमेंटचा जर एक अप्रोच पाहिला तर प्रायमरी लेवल, सेकंडरी लेवल आणि टर्शरी लेवल अशा तीन विभागामध्ये आपली हेल्थकेअर सिस्टम डिवाइड असते. प्रायमरी लेवल जी असते, प्रायमरी लेवल म्हणजे काय तर प्राथमिक सुविधा, तर जे आपल्या घराजवळचं क्लिनिक वगैरे आहे तिथे तुम्ही जाऊन लोअर लेवलचे medicine घेऊन ट्रीटमेंट घेऊ शकता. सेकंडरी लेवल म्हणजे काय की हॉस्पिटल सेकंड लेवलला तुम्ही जाऊन थोडं एक छोटं जे हॉस्पिटल आहे त्याच्यामध्ये जाऊन तुम्ही ट्रीटमेंट घेऊ शकता जर तुम्हाला प्रायमरी लेवलवर आराम नाही झाला तर. आणि जर सेकंडरी लेवलमध्ये जरी आजार आराम नाही झाला तर तुम्हाला मग शेवटला ऑप्शन असतं की मल्टी स्पेशालिटी किंवा सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल ज्याला आपण म्हणतो तिथं जाऊन तुम्ही ट्रीटमेंट करता आणि तिथं हाय लेवलचे डोसेस तुम्हाला तिथं दिले जातात जो काही आजार तुम्हाला झालेला आहे त्याच्यापासून वाचण्याकरिता. आता सर्वात मोठा प्रश्न जो उद्भवतो विद्यार्थी मित्रांनो तो हा उद्भवतो की हे जे Antimicrobial Resistance आहे किंवा अँटीबायोटिक रेझिस्टन्स आहे याचं प्रमाण वाढत का बरं आहे, तर त्याचे विविध पैलू आपण इथं समजून घेऊया. सर्वप्रथम की इंडिव्हिज्युअल व्यक्ती म्हणजे आपण जे लोक असतात आपल्या देशातले जे काही सिटीजन आहे तर हे काय करतात, यांना सवय असते, तुम्हाला माहित असेल की ओव्हर the counter medicine आपण घेतो, म्हणजे आपण डॉक्टरांचा सल्ला न घेता जो कोणता आपल्याला सिम्पटम असेल, जसं आपल्याला फीवर असेल तर फीवरचा आपण सरळ गोळ्या घेतो, सर्दी झाली असेल तर सर्दीच्या आपण गोळ्या घेतो. तर अशा प्रकारचं जे काही आपण सेल्फ प्रिस्क्रिप्शन घेतो म्हणजे स्वतःच आपण डॉक्टर बनतो स्वतःचे आणि आपण medicine medicine वाल्याला जाऊन तिथं आपण त्याच्याकडून औषधी घेतो, तर याच्यामुळे हे स्पेसिफिक जे अँटीमायक्रोबियल रेझिस्टन्सचं प्रमाण आहे हे जास्त खूप जास्त वाढत आहे. An antibiotic is of no use for viral infection such as influenza. याच्यात देखील महत्वाचं नमूद करण्याजोगं जे आहे की हे जे काही अँटीबायोटिक आपण खातो विद्यार्थी मित्रांनो हे बॅक्टेरियावर काम करतात, पण व्हायरल इन्फेक्शन जर तुम्हाला झालेलं असेल तर त्याच्यासाठी अँटीबायोटिक तुमच्यावर काम करत नाही, तुमच्यावरच काय कोणावरही तिथं काम करत नाही. Many find it difficult or expensive to go to the doctor for a simple sickness. म्हणजे बहुधा काय होतं की आपण डॉक्टरकडे न जाण्याचं वन ऑफ the कारण काय असतं की डॉक्टरकडे गेलो तर आपल्याला पैसे द्यावे लागतात, त्याची फीस द्यावी लागेल. तर या भानगडीत न पडण्यापेक्षा किंवा पैशाची बचत करण्यासाठी देखील काय होतं की पुष्कळ वेळा जो व्यक्ती असतो, इंडिव्हिज्युअल व्यक्ती असतो, सरळ केमिस्टकडे जातो आणि त्याला म्हणतो की मला असं असं झालेलं आहे, हे सिम्पटम्स आहे, त्याचा मला एक स्पेसिफिक गोळी देऊन दे. आणि तो केमिस्ट सुद्धा काय करतो, केमिस्ट सुद्धा एकदम त्याला हाय पॉवर्ड गोळी देतो. आता हाय पॉवर्ड गोळी का बरं देतो, कारण आपली तशी डिमांड असते की आपण त्याला म्हणतो की एक दिवसात मला बरं करू दे किंवा दोन तासात तीन तासात, तशा प्रकारची आपली डिमांड असते. तो तो केमिस्ट सुद्धा काहीही न बघता सरळ आपल्याला अँटीबायोटिक देतो. तसं पाहिलं तर अँटीबायोटिक हे जे आहे हे फार कमी आजारांवर तिथं तुम्ही खाल्ले पाहिजे. एकदम जर तुम्हाला ट्रीटमेंट काही मिळतच नसेल किंवा तुमची बॉडी खूपच जास्त वीक झाली असेल अशाच परिस्थितीत तुम्हाला अँटीबायोटिक तिथं खायला पाहिजे. तर विद्यार्थी मित्रांनो इथं जर बघायला गेलं तर डॉक्टर देखील कारणीभूत आहेत या अँटीमायक्रोबियल रेझिस्टन्सचा प्रसार करायला. आता डॉक्टर कसे कारणीभूत आहेत, तर डॉक्टरांमध्ये मध्ये देखील अवेअरनेस अँटीमायक्रोबियल रेझिस्टन्सच्या प्रती असायला पाहिजे, ती नाहीये. पुष्कळ वेळा असं आढळून आलेलं आहे की डॉक्टर जी काही medicine तिथं पेशंटला देतात ती खूप हाय पॉवर्ड medicine असेल आणि त्याची आवश्यकता त्या स्पेसिफिक आजारासाठी एकदम पहिल्या लेवलला तिथं नसते. म्हणजे पहिल्या लेवलला डॉक्टरांनी medicine देताना एकदम लो लेवलची medicine दिली पाहिजे आणि लो पॉवरची medicine दिली पाहिजे की ज्याचा पेशंटच्या बॉडीवर विपरीत परिणाम होणार नाही. पण आपल्या देशामध्ये विपरीतच आढळून येतं. डॉक्टरांना अवेअरनेस प्रॉपर या अँटीमायक्रोबियल रेझिस्टन्स बाबत नसल्यामुळे डॉक्टर देखील काय करतात, प्रिस्क्रिप्शनमध्ये तिथे अँटीबायोटिक्स, हाय पॉवरचे अँटीबायोटिक्स की जे एकदम हॉस्पिटलमध्ये दिले जातात असे अँटीबायोटिक्स डॉक्टर डॉक्टर पेशंटला प्रायमरी लेवलवरच देतात. तर हे देखील फार चुकीचं आहे. आणि doctors must be educated to not use broad spectrum antibiotics. आता हे ब्रॉड स्पेक्ट्रम अँटीबायोटिक्स काय असतात? तर अँटीबायोटिक्सचे दोन प्रकार असतात. एक असतं नॅरो स्पेक्ट्रम अँटीबायोटिक्स आणि दुसरं असतं ब्रॉड स्पेक्ट्रम अँटीबायोटिक्स. आता नॅरो स्पेक्ट्रम अँटीबायोटिक्स हे असतात जे विद्यार्थी मित्रांनो, हे फार कमी जीवाणूवर तिथं काम करतात आणि ब्रॉड स्पेक्ट्रम अँटीबायोटिक्स हे असे, असे असतात की हे विविध जीवाणूवर तिथं काम करतात. तर डॉक्टर काय करतात, सहसा हे ब्रॉड स्पेक्ट्रम अँटीबायोटिक्स तिथं दिले जातात, पण तसं डॉक्टरांनी करता कामा नये. जे काही सिम्पटम्स आहे त्याच्या अनुषंगानं त्याला तिथं medicine दिली पाहिजे. पण पुष्कळ वेळ असं आढळून आलेलं आहे की डॉक्टर काय करतात, प्रिव्हेंटिव्ह medicine देतात, म्हणजे तो आजार होऊ नये म्हणून देखील पहिलेच medicine तिथं दिल्या जाते. तर याच्यामुळे देखील अँटीमायक्रोबियल रेझिस्टन्सचं प्रमाण भारतामध्ये खूप जास्त वाढत आहे. आता याच्यामध्ये नॅशनल सेंटर फॉर डिसीज कंट्रोलच्या अनुसार यांनी एक सर्वे केला होता मागच्या वर्षी, त्यांना असं आढळून आलेलं आहे की एकाहत्तर पॉईंट नऊ टक्के जे पेशंट्स आहेत coming to hospitals were prescribed antibiotics on average. म्हणजे एकाहत्तर टक्के जे पेशंट जे हॉस्पिटलमध्ये जातात, म्हणजे सेकंडरी आणि टर्शरी लेवलला जातात, त्यांना प्रायमरी लेवलवरच काय प्रिस्क्राईब केलं होतं डॉक्टरनी, अँटीबायोटिक्स खाण्याची सूचना तिथं करण्यात आलेली होती. आणि मी तुम्हाला आता सांगितलं विद्यार्थी मित्रांनो की थर्ड लेवलला म्हणजे हॉस्पिटलमध्ये जे औषधं दिले जातात ते आजकाल डॉक्टर प्रायमरी लेवललाच तिथं त्या स्पेसिफिक पेशंटला देण्यात येत आहे आणि याच्यामुळे अँटीमायक्रोबियल रेझिस्टन्सचं प्रमाण तिथं दिवसागणिक वाढत आहे. याच्यामध्ये अजून एक त्यांना आढळून आलं की जवळपास पंचावन्न टक्के ज्या अँटीबायोटिक्स पेशंटला दिल्या जातात डॉक्टरांकडून, त्या पेशंटला त्या स्पेसिफिक आजार ट्रीट करायच्या नसतात, तर त्या प्रिव्हेन्शनसाठी दिल्या जातात, म्हणजे तो आजार होऊ नये म्हणून त्यांना स्पेसिफिक त्या अँटीबायोटिक्स तिथं आधीच दिले जातात, म्हणजे त्याची गरज नसताना देखील अँटीबायोटिक्स डॉक्टर तिथं देतात. Overuse of antibiotics has rendered some of them useless or of a limited use. म्हणजे हे जे काही आपण अतिवापर, अतिसेवन करतोय आणि याच्यामध्ये देखील इंडिव्हिज्युअल म्हणजे एका व्यक्तीची तर तिथे चुकी आहेच आहे, पण डॉक्टरांची देखील चुकी आहे, कारण डॉक्टर तो स्पेसिफिक त्याला सिम्पटम नसताना देखील प्रिस्क्राईब करून देतो अँटीबायोटिक्स, हा आजार झाला नाही पाहिजे म्हणून तू पहिलेच खाऊन टाक म्हणून. तर हे फार चुकीच्या विद्यार्थी मित्रांनो. इव्हन कोरोना कालावधीत देखील पुष्कळशा डॉक्टरांनी आणि पुष्कळशा व्यक्तींनी काय केलं की कोरोना होऊच नये किंवा ते स्पेसिफिक सिम्पटम येऊच नये म्हणून ते सिम्पटम येण्याआधीच ते स्पेसिफिक अँटीबायोटिक खाणं त्यांनी सुरू केलं, तर हे चुकीचं आहे. आणि याच्यामुळे देखील अँटीमायक्रोबियल रेझिस्टन्स तयार होते आणि पुढे जाऊन त्या स्पेसिफिक आजारावर ती औषध काम करत नाही. उदाहरण इथं द्यायचं गेलं तर डायरियावर किंवा लूज मोशन ज्याला आपण म्हणतो, तर त्याच्यावर ही नॉरफ्लॉक्झॅसिन नावाची एक औषध होती, पण ही आता निष्प्रभ ठरत आहे, ही काम करत नाही. आणि दुसरं आहे कार्बॅपेनम नावाची औषध. आता ही कार्बॅपेनम नावाचं हे medicine आहे, हे तर हाय लेवलचं medicine आहे, म्हणजे जे हॉस्पिटलमध्ये दिलं जातं, हे देखील आता असं आढळून आलेलं आहे की पुष्कळशा बॅक्टेरियल इन्फेक्शनमध्ये हे देखील काम करत नाही. आणि सहसा आता टायफॉइडची साथ तिथे सुरू आहे, त्या टायफॉइडच्या केसेसमध्ये आवश्यकता नसताना देखील डॉक्टर लोक ही कार्बॅपेनम नावाची औषध तिथे पेशंटला देत आहे. याच्यामध्ये नंतर जो तिसरा सर्वात मोठा विषय ज्याच्यामुळे Antimicrobial Resistance वाढत आहे तो आहे डायग्नोसिसचा. डायग्नोसिस म्हणजे काय विद्यार्थी मित्रांनो, की कोणताही आजार स्पेसिफिक पेशंटला झाला आहे की नाही झाला आहे याची खातरजमा करणं. तर याच्यासाठी टेस्टिंग करणं आवश्यक आहे, ब्लड टेस्ट करणं आवश्यक आहे की त्याला बॅक्टेरियल इन्फेक्शन आहे, व्हायरल इन्फेक्शन आहे, त्याच्यानंतर त्याच्यावर उपचार व्हायला हवा. तर सहसा डॉक्टर जे भारतामध्ये आहे त्यांच्यामध्ये असं आढळून आलं आहे की डॉक्टर टेस्टिंग वगैरे काही करत नाही, म्हणजे डायग्नोसिस प्रॉपर करत नाही आणि जे काही त्यांना असे सिमटम्स आढळतात किंवा ऑब्झर्वेशनल अनालिसिस त्यांचं जे असतं त्याच्या आधारावर ते त्या पेशंटला medicine देऊन देतात. तर डायग्नोसिस होणं फार आवश्यक आहे, म्हणजे डॉक्टरांनी सुद्धा टेस्ट करण्यावर तिथं जोर दिला पाहिजे आणि टेस्टमध्ये जर त्यांना स्पेसिफिक आजार झालेला असेल तरच त्यांना तशा प्रकारच्या अँटीबायोटिक्स किंवा तशा प्रकारच्या medicine तिथं दिल्या पाहिजे. आणि शेवटला आहे फार्मा कंपनीजचं. फार्मा कंपनीजमुळे खूप जास्त प्रमाणात अँटीमायक्रोबियल रेझिस्टन्सचा धोका दिवसांगणिक वाढत आहे. त्याचं कारण असं आहे विद्यार्थी मित्रांनो की ह्या ज्या काही फार्मास्युटिकल कंपनीज आहे या कंपनीज तिथं औषध निर्मिती करतात. तर हे जे काही औषध निर्मिती केल्यानंतर पाण्याच्या मार्फत जो काही तिथं सॉलिड वेस्ट असतात ते तिथं पर्यावरणात सोडून देतात, म्हणजे नदी नाल्यामध्ये हे लोक तो कचरा टाकतात आणि त्याच्यामुळे देखील हे waste water and solid waste management for antibiotic manufacturing हे नसल्यामुळे त्याच्यामुळे देखील पर्यावरणामध्ये हे जे घटक आहे चालले जातात आणि यांच्यामुळे देखील Antimicrobial Resistance तयार होत आहे आणि हे आपल्या अन्न साखळीच्या मार्फत आपल्या शरीरामध्ये किंवा प्राण्यांच्या शरीरामध्ये तिथं येत आहे. Despite the high level of antibiotic pollution that have been widely documented, the issue is largely unregulated. म्हणजे काय की फार्मास्युटिकल कंपनीमधून जे काही वेस्ट निघताय, सॉलिड वेस्ट निघताय, याच्यावर कोणत्याही प्रकार प्रकारची प्रक्रिया तिथं केली जात नाही आणि प्रक्रिया न करताच हे जे काही वेस्ट वॉटर आहे याच्या यांना सरळ नदी नाल्यामध्ये सोडलं जातं आणि सरकार देखील या विषयाकडे गंभीरतेनं लक्ष देत नाही, सहसा दिला गेला पाहिजे. आता वापराविषयी प्रमाण मार्गदर्शक तत्वे काय आहे हे डब्ल्यू एच ओ सांगितलेलं आहे वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशननुसार. तर जे काही औषधे आहे विद्यार्थी मित्रांनो त्या औषधांना तीन लेवलमध्ये तिथं डिवाइड केलेलं आहे. आता हे तीन लेवल कोणते आहे? पहिला आहे ऍक्सेस, ठीक आहे, आवश्यकतेनुसार शक्यतो ऍक्सेस ही पहिल्या गटातील प्रतिजैविके वापरावीत. दुसरा आहे वॉच, तिसरा आहे रिझर्व्ह, ठीक आहे. तर हे जागतिक आरोग्य संघटनेनं सांगितलं आहे की प्रतिजैविकांचे तीन गटात त्यांनी वर्गीकरण केलेले आहे. पहिला गट आहे ऍक्सेस, दुसरा गट आहे वॉच, तिसरा गट आहे रिझर्व्ह. आता वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनच्या अनुसार डॉक्टरांनी ज्या medicine किंवा जे काही औषधे दिली पाहिजे ती जास्त करून या ऍक्सेस गटातील दिली पाहिजे, म्हणजे जवळपास साठ टक्के जी काही अँटीबायोटिक्स आहे किंवा प्रतिजैविके आहे ती या ऍक्सेस गटातील दिली पाहिजे. पण भारतामध्ये किंवा पूर्ण जगामध्ये विपरीतच होत आहे. तर या ऍक्सेसपेक्षा सर्वात जास्त अँटीबायोटिक्स जी आपल्याला दिली जाते ती या वॉच गटातील दिली जाते आणि हे मानव प्रजातीसाठीच नव्हे तर तर प्राणी, वनस्पती आणि संपूर्ण पर्यावरणाच्या दृष्टीनं फार धोक्याची घंटा आहे विद्यार्थी मित्रांनो. आता भारतामध्ये जे आढळून येणारे मोस्ट कॉमन आढळून येणारे जे जीवाणू आहेत ते कोणते कोणते आहेत, तर मी तुम्हाला दोन ऑलरेडी सांगितले विद्यार्थी मित्रांनो. एक आहे ई कोली बॅक्टेरिया, दुसरा मी आपण बघितलं ॲसिनोबॅक्टर बॉमिनाई. आता ई कोलीमुळे काय होतं, डायरिया, ठीक आहे, किंवा लूज मोशन ज्याला आपण म्हणतो, त्याच्यामुळे गट इन्फेक्शन होतात. आणि तिसरा जो प्रकार आहे तो आहे Klebsiella pneumoniae, which can cause pneumonia and urinary tract infection. हे जे तीन पॅथोजन्स आहे किंवा हे जे तीन जीवाणू आहे, एक इकोली बॅक्टेरिया, दुसरा क्लेबिसेला न्यूमोनिया, तिसरा ॲसिनोबॅक्टर बॉमिनाय, हे तीन जे जीवाणू आहे याच्यामुळे जास्त करून विद्यार्थी मित्रांनो आपल्याला अँटीमायक्रोबियल रेझिस्टन्सचा तिथं सामना करावा लागतोय. ठीक आहे, तर हे तीन जीवाणूंचं नाव लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो. तुम्हाला mpsc पूर्व परीक्षेत किंवा युपीएससीच्या पूर्व परीक्षेत याच्यावर देखील तुम्हाला प्रश्न विचारण्याचे चान्सेस जास्त आहे. आता उपाययोजना काय विद्यार्थी मित्रांनो याच्यावर, तर सर्वप्रथम प्रिव्हेन्शन. प्रिव्हेन्शन हे आपल्या आपल्या हातात असतं. Prevention of infection by putting in place hygienic practices. ठीक आहे, स्वच्छता मेंटेन करणं, improving sanitation and urging people to get vaccinated. म्हणजे वॅक्सिन्स अवेलेबल आहे विद्यार्थी मित्रांनो, इन्फ्लुएन्झा वॅक्सिन अवेलेबल आहे. जर तुम्हाला व्हायरसेस पासून बचाव करायचा असेल तर त्याच्या वॅक्सिन्स अवेलेबल आहे, पण सहसा लोकांना या स्पेसिफिक वॅक्सिन्स बद्दल माहिती नसते आणि अवेअरनेस कमी प्रमाणात आहे. तर जास्त करून जर वॅक्सिनेटेड जर वॅक्सिन्स तुम्ही घेतले तर तुम्हाला ते आजार होण्यापासून वाचवता येते आणि स्वच्छता मेंटेन करणं हे फार आवश्यक आहे. दुसरं गोष्ट आहे विद्यार्थी मित्रांनो एज्युकेशन. आता एज्युकेशन कोणाचं, तर डॉक्टरांचं सुद्धा एज्युकेशन आणि आपले जे काही नागरिक आहेत त्यांचं सुद्धा एज्युकेशन आणि अवेअरनेस प्रोव्हाइड करणं फार आवश्यक आहे. त्यांना देखील सांगणं आवश्यक आहे की अँटीबायोटिक्सचा उपयोग कमीत कमी प्रमाणात करावा आणि एकदम जेव्हा नेसेसिटी असेल तेव्हाच करावा. तर अशा प्रकारचे जे काही कॅम्पेन्स आहेत ते भारत सरकारनं तिथं तिथं लॉन्च करायला पाहिजे. आता अशा कोणत्या योजना आहे किंवा भारत सरकारनं ज्या लॉन्च केलेल्या आहे अँटीमायक्रोबियल रेझिस्टन्स पासून बचाव करायला, तर ते आपण बघूया. पहिली जी योजना आहे विद्यार्थी मित्रांनो ती राष्ट्रीय पातळीवर राबवण्यात येत आहे, त्याला म्हणतात National Action Plan for Antimicrobial Resistance. आता एप्रिल दोन हजार सतरा मध्ये India's N A P for A M R was released by Union Ministry of Health and Family Welfare. म्हणजे दोन हजार सतरा मध्ये ही योजना लॉन्च केली, National Action Plan for Antimicrobial Resistance. आता याचा ऑब्जेक्टिव्ह काय आहे, तर इन्क्रीजिंग अवेअरनेस, लोकांमध्ये अवेअरनेस निर्माण करणं, स्ट्रेंथनिंग सर्व्हिलन्स म्हणजे कोणाला होत आहे कोणाला नाही होत आहे अँटीमायक्रोबियल रेझिस्टन्स ते बघणं, प्रमोटिंग रिसर्च, याच्यावर देखील रिसर्चची खूप जास्त आवश्यकता आहे, आणि improving infection prevention and control, म्हणजे कमीत कमी लोकांना इन्फेक्शन झालं पाहिजे याच्यावर देखील फोकस करणं हे फार आवश्यक आहे. दुसरे जे एक, एक प्रकारचं डिसिजन आहे केंद्र सरकारने घेतलेलं ते signing the Delhi Declaration on Antimicrobial Resistance. तर भारतामध्ये ज्या काही वेगवेगळ्या मिनिस्ट्रीज आहे या मिनिस्ट्रीजची एक मिटिंग झाली होती आणि त्या मिनिस्ट्रीजमध्ये एक दिल्ली डिक्लेरेशन तिथं त्यांनी अनाऊन्स केलं की अँटीमायक्रोबियल रेझिस्टन्सला कशा पद्धतीनं थांबवलं पाहिजे आणि वेगवेगळ्या मिनिस्ट्रीमध्ये कसं कोऑर्डिनेशन तिथं घडवायचं आहे याच्यावरही तिथं एक चर्चा त्यांनी केलेली होती. त्याला दिल्ली डिक्लेरेशन म्हणतात. याच्यामध्ये ते काय करणार आहे, रिसर्च इन्स्टिट्यूटला इन्व्हॉल्व करणार आहे, civil society, industry, small and medium size enterprises and encouraging public private partnership की ज्याच्यामुळे अँटीमायक्रोबियल रेझिस्टन्स समाजातून हद्दपार झालं पाहिजे. त्यानंतर अँटीबायोटिक स्टिवार्डशिप प्रोग्राम, हा एक प्रोग्राम विद्यार्थी मित्रांनो लॉन्च केला होता Indian Council of Medical Research यांनी. आता याच्यामध्ये स्पेसिफिकली जे काही medicine आपल्याला हॉस्पिटल वॉर्ड आणि आयसीयू मध्ये दिले जातात आणि ज्यांची आवश्यकता नसताना देखील दिले जातात, तर अशा प्रकारचे medicine न देण्यात यावे, त्यामुळे इंडियन काउन्सिल ऑफ मेडिकल रिसर्चनं अँटीबायोटिक स्टेवार्डशिप प्रोग्राम तिथं त्यांनी सुरुवात केलेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीनं आपण अँटीमायक्रोबियल रेझिस्टन्स काय आहे, त्याचे मानवाच्या जीवनावर कसे विपरीत परिणाम होऊ शकतात, प्राण्यांवर कसे परिणाम होऊ शकतात हे आपण सखोलरित्या इथं समजून घेतलेलं आहे आणि त्याच्या बचावासाठी काय काय गोष्टी केल्या पाहिजे हे देखील आपण समजलेलं आहे. आणि शेवटी आपण स्कीम्स देखील बघितला की भारत सरकारनं कोणत्या कोणत्या प्रकारच्या विविध योजना तिथं लॉन्च केलेल्या आहे अँटीमायक्रोबियल रेझिस्टन्स पासून बचाव करायला. तर विद्या विद्यार्थी मित्रांनो, अजून याच्यामध्ये जर थोडे ॲडिशन करायला गेलं तर अँटीबायोटिक्सचा वापर कमी व्हावा या अनुषंगानं भारत सरकारनं रेड लाईन कॅम्पेन देखील तिथं चालू केलेलं आहे. आता हे रेड लाईन कॅम्पेन काय असतं विद्यार्थी मित्रांनो, की ज्या काही औषधं असतात त्या औषधाच्या मागं अशा प्रकारची एक लाल कलरची पट्टी असते. आता ही जी काही लाल कलरची पट्टी असते, अशी जर पट्टी तुम्हाला कोणत्याही औषधांवर जर दिसली आणि ते औषध जर तुम्हाला डॉक्टरांनी प्रिस्क्राईब केलं आहे किंवा डॉक्टरांनी सांगितलं की तुम्ही हे औषध खा, तर समजून जा विद्यार्थी मित्रांनो की तुम्हाला डॉक्टरांनी अँटीबायोटिक्स तिथं दिलेले आहेत. आणि हे अँटीबायोटिक्स जर दिले असेल तर तुम्ही डॉक्टरांना तिथं जाब विचारा की खरंच याची आवश्यकता आहे की नाही आहे आणि कोणत्या लेवलचे हे अँटीबायोटिक्स आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये सर्व सर्वात प्रथम हे महत्वाचं आहे की अँटीबायोटिक्स दिल्यानंतर जो काही तिथं कोर्सेस किंवा डोजेस तुम्हाला दिलेले राहतात, जसं सहा गोळ्या, दहा गोळ्या, तर त्या पूर्ण डोजेसचा कोर्स तुम्हाला तिथं कंप्लीट करणं मॅन्डेटरी असतं विद्यार्थी मित्रांनो. तर अशा पद्धतीनं विद्यार्थी मित्रांनो आपण हा अँटीमायक्रोबियल रेझिस्टन्स काय आहे हे आपण सखोलरित्या एक्सप्लेन केलेला आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो.